नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छान असा नाश्त्याचा प्रकार बघतोय, तो म्हणजे मसूर डाळीचा आणि पोह्यापासून डोसा करतोय आपण. इथे आपण तांदूळ वगैरे काही न भिजवत घालता झटपट असा डोसा बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण इथे एक कप मसूर डाळ घेतोय. हे बघा, अशी असते मसूर डाळ. त्याचबरोबर पाव कप पोहे घेते. आपण जे कांदा पोहे खातो ना तेच घ्यायचे. वन बाय फोर्थ कप पाव कप होतात म्हणजे. आता हे ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्या. काय असतं की याच्यात धूळ बीळ असते किंवा काय असतं तर ते सगळं निघून जातं. मग इथे मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, भरपूर पाणी घालायचं आणि हे एक तासासाठी आपल्याला आता हे भिजत ठेवायचं. बघा, आता आपण चटणी करतोय. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. नाश्त्याच्या चमच्याने जर बोलाल तर दोन ते तीन चमचे घेतलेले शेंगदाणे. छान अशी चटणी बनवून तयार करायची आहे ना. छान भाजून घ्यायचे पहिले शेंगदाणे आपल्याला हे. हे बघा, इथे छान शेंगदाणे असे भाजून झाले. आता हे आपण डिशमध्ये काढून घेऊ. आता मी इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आपल्याला थोडंसं. जिरं टाकलं की मग कढीपत्ता, हिंग आणि उभा पातळ चिरून घेतलेला कांदा छान असं परतवून घ्यायचा आता. हे बघा, आता हे छान असं परतवून झालेलं आहे. गॅस बंद करते मी. आणि हे ना आता आपल्याला शेंगदाणे काढून घेतले ना, या डिशमध्येच काढून घ्यायचं आहे. थंड करायचं आता हे आपल्याला. हे बघा, आता हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, मीठ टाकायचं आणि याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची याची. हे बघा, इथे मस्त छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. बघा, मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅस बंद करते मी. जिरं टाकते, आपल्याला तडका द्यायचा आहे ना चटणीला. जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि एक सुकी लाल मिरची. हे बघा, अशी मस्त छान चुरचुरीत आपली फोडणी तयार आहे. बघा किती छान मस्त झालेली आहे आपली चटणी. चला आता आपलं डाळ बघा, मस्त डाळ आणि पोहे छान मस्त भिजले. या डाळीला आहे ना जास्त टाइम नाही लागत भिजायला, अर्धा एक तास खूप होतो याला. चला आता ही डाळ आपण दळायला घेऊ. हे बघा, आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हे जी डाळ आणि पोहे आहेत ना काढून घ्यायचे, पाणी सगळं काढून घ्यायचं. बघा, आता इथे आपण मिक्सरच्या भांड्यात डाळ आणि पोहे काढून घेतले. तर इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या चार, तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकायच्या म्हणजे पटकन बारीक होतं. आणि दही घेतलेलं आहे. हे दही आहे ना मी आपल्या नाश्त्याचा चमचा असतो ना त्याचे तीन चमचे घेतलेले आहे. आता हे छान आपल्याला पूर्ण बारीक करून घ्यायचं. हे बघा, छान मस्त असं दळून घेतलेलं आहे. हे बघा, यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते मी. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं चांगलं.
बघा मग आपला आता मस्त छान असा रेडी झालेला आहे. माझ्याकडनं ना थोडी चुकी झाली, मी चालू नाही केला टाकताना. हे बघा मस्त आलेला आहे डोसा. आता आपण आहे ना छान शिजवून घेऊ. थोडा ड्राय व्हायला लागला की मग कडेला आहे ना थोडं तेल सोडायचं. बघा असं छान तेल सोडायचं म्हणजे क्रिस्पी मस्त छान तयार होतो आपला डोसा. चारी बाजूंनी व्यवस्थित असा तवा फिरवून फिरवून व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघा कलर काय छान मस्त आलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त छान आलेलं आहे. आता आपण आहे ना कडा मोकळ्या करून घ्यायच्या पहिले. कोणताही डोसा करताना ना पहिले ना कडा आहे ना मोकळ्या करून घ्यायच्या. बघा मस्त छान आलेला आहे. बघा कलर तर बघा काय मस्त आलेला आहे. जवळून दाखवते तुम्हाला. बघा मस्त कुरकुरीत झालेला आहे. बघा आता मी तुम्हाला आहे ना दुसरा करून दाखवते. तव्यावर आहे ना पहिले पाणी शिपडून घ्यायचं, पाणी आणि तेल थोडंसं, आणि एक टिश्यू पेपर घ्यायचा, त्याच्याने पूर्ण ग्रीस करून घ्यायचा असा छान तवा. म्हणजे मग काय होतं की आपले हे जे आहेत ना डोसे ते चिपकत नाही मग. आणि प्रत्येक वेळेस आहे ना असं हलवून घ्यायचं हे बॅटर, म्हणजे मग एक जीव होतं. थोडंसं टाकायचं, एक दीड चमचा आहे बघा, मस्त छान असा पसरला जातो. जाळी पण बघा किती छान येते. बघा हे बघा खालून कलर तर बघा त्याचा किती छान आलेला आहे. बघा किती छान असा कुरकुरीत झालेला आहे मस्त.
बघा इथे आपला मस्त छान मसूर डाळीचा कुरकुरीत असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आपण आज इथे डोसे केलेत मसूर डाळीचे, खूप छान टेस्टी आणि झटपट बनवून तयार होतात. इथे जर तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा माझ्या मोटिवेशनसाठी. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.